आज आहे 14 तारीख, चिल्ड्रन्स डे आणि दिव्यांशी स्कूल आज लवकरच होती. 10:30ला 11ला सुटणार होती स्कूल, त्यामुळे तो लवकर गेला आणि लवकरच आला घरी.
कुठं गेले पप्पा? पप्पा तिथे गेले.
पप्पा.
चल बाय, मी जाते.
मम्मा.
मी जाऊ का? बाय.
मम्मा.
मम्मी सगळं करणार बरं का, सगळं त्यांचं सगळं खाणं पिणं धुणं पुसणं सगळं, पण त्याला फक्त आणि फक्त पप्पाच मुलांना पाहिजे असतो. कशासाठी पप्पा पाहिजे असतो तर बाहेर फिरण्यासाठी, बाकी काही नाही बघा. तर हे आमच्या पिटुकल्याला तर फक्त झोपेतून उठला ना तरी डायरेक्ट मम्मीचा आवाज कधी तोंडाचा शब्दच नसतो, पप्पाच, फक्त आणि फक्त पप्पा. इकडं थोडं झालं पप्पा, तिकडं थोडं झालं पप्पा. पप्पा थोडं कुठं बाहेर जायला निघालं की ह्या पॅन्ट घेऊन तयारच असतो घालायला. तर त्याला गाडीवर बसायला लय आवडतं. आणि आता आम्ही बाहेर जाणार होतो, दिव्यांचा प्रोजेक्ट करायचा होता, तर मी शॉर्ट व्हिडिओमध्ये मी ते व्हिडिओ म्हणजे अपलोड केलंच होतं. तर माघारी मी आले बघा प्रोजेक्ट फाईल वगैरे घेऊन, तर याचं बघा नाटकं चालली होती. त्याला म्हणजे परत जायचं होतं माघारी, त्यामुळे रडारडच चालू होती त्याची. नमस्कार, मी वनिता आणि माझ्या आजच्या एका नवीन व्लॉगमध्ये मी अगदी मनपूर्वक तुमचे स्वागत करते. तर channel वरती नवीन असाल तर channel ला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईकही करा, तसंच बेल आयकॉनसुद्धा प्रेस करा बरं. तर इथं ना मला गुलाबजाम करायचे होते, म्हणजे आधी जे मी पीठ माझ्याकडनं राहिलं होतं अर्धं पीठ तसंच ठेवलं होतं, कारण एकदम एवढं काही संपलं नसतं गुलाबजाम, त्यामुळे मी अर्धं केलं होतं. आणि मग गावाकडं गेलो आणि गावावरून आल्यावर मग आत्ता म्हणलं करून टाकावं. फ्रीजमध्ये ठेवल्यामुळं का काय काय माहिती, पण एकदम असं कठीण पीठ झालं होतं. तर म्हटलं की आता म्हणजे गुलाबजाम येते का नाही काय माहिती, पण आले चांगले गुलाबजाम आणि चांगले झाले होते. तर आमच्या घरामध्ये काही कोण खात नाही, फक्त मी आणि दिव्यांशच, बाकी हे काही खात नाही गुलाबजाम. तर दिव्यांश पण आता जरा कमीच आला, म्हणजे खायचाच भरपूर, पण त्याचं मन उडलं काय काय माहिती आता. तरी इथं मी पीठ वगैरे मळून घेतलं, गुलाबजाम वगैरे केले. आणि एक म्हणजे जे आपण पाठीमागापासून ऐकत होतो की e-KYC करायची लाडकी बहीण योजनेची, तर ना आत्ता खरं करून टाका e-KYC, कारण मी असं म्हणजे ऐकूनच आहे की आता जास्तच की आत्ता जर e-KYC केली नाही ना तर मग हप्ता आपला येणारच नाही. तर मग ते करून टाका प्रत्येकाने, आपापल्या मोबाईलवरती होऊन जातं आहे. बघितलं तर फक्त आणि फक्त 5च मिनिटाचं काम आहे ते e-KYC करायचं. आणि आपलं जरी म्हणजे नेट कॅफेमध्ये जरी केलं तरी ठीक आहे, पण आपण घरी म्हणजे होऊन जाते, 5 मिनिटातच होऊन जाते. त्याचं काही जास्त हे नाही आहे, काही मोठा फॉर्म भरायचा नाही किंवा काही नाही करायचं.
तर फक्त त्याच्यामध्ये काय होतं, एक म्हणजे आधार कार्ड, आपलं आधार कार्ड होतं, म्हणजे आपलं स्वतःचं, आणि दुसरं म्हणजे आपला मोबाईल नंबर लागणार होता. त्यानंतर वडिलांचं किंवा मिस्टरांचं आधार कार्ड, आणि त्यानंतर म्हणजे जर लग्न झालं असेल तर मिस्टरांचा आधार कार्ड, मोबाईल नंबर त्यांचाच, जो मोबाईल नंबर आधार कार्डला अटॅच असेल तोच मोबाईल नंबर. तर ते करून वेळ नाही लागत जास्त भरायला. आणि मी काल रात्रीच ते भरून टाकलं, आणि म्हणजे यांच्याच मोबाईलवर, कारण माझ्या मोबाईलची स्क्रीन गेली त्यामुळं काय माझ्या मोबाईलवरती काय एवढं व्यवस्थित दिसत नाही, आणि मग यांच्या मोबाईलवरूनच त्यांनी फॉर्म भरला तो. आणि दुसरं म्हणजे काय भरायचं होतं तर आपलं फक्त कास्ट कोणती आहे तर ती कास्ट आपली तिथं भरायची होती, एवढंच, बाकी जास्त काहीच नाही. आणि फॉर्म सबमिट केला की होऊन जाते. तर मोबाईलवरती भरून पटकन होऊन जाईल. आणि आता 18 तारखेपर्यंत बहुतेक, म्हणजे मी असे ऐकूनच आहे की 18 तारखेपर्यंत लास्ट डेट आहे. आमच्या यांनी मोबाईल घेतला, बरंच दिवस झालं नुसतं हा मोबाईल घेऊ का तो मोबाईल घेऊ यांचं चालू होतं. तर त्यांनी 1+ फायनल मोबाईल घेतला आणि चांगला मोबाईल आहे, क्वालिटी वगैरे चांगली आहे, कॅमेरा क्वालिटी सगळं चांगलं आहे. तर छान मोबाईल आहे. आणि त्यांचं म्हणणं होतं की म्हणजे आयफोनच घ्यायचा होता त्यांना, पण ते थोडं चलबिचल त्यांची पण चालली होती. मग मीच म्हणजे म्हटलं की 40पर्यंत ठीक आहे, एवढा महागीचा मोबाईल काय करायचा ना, 60-70 हजाराचा मोबाईल घेऊन, त्यापेक्षा म्हटलं की 40पर्यंत म्हणजे बऱ्यापैकी घेऊन टाका असं. तर नाही, त्यांना घ्यायचाच होता आयफोन. मग त्यांचं काय मनात विचार बदलला त्यांचा त्यांना माहिती, आणि मग त्यांनी मग 1+ फोन घेतला. तर काय मला असं वाटतं की म्हणजे फोनमध्ये एवढं इन्व्हेस्ट काय करायचं असं माझं म्हणणं असतं. कारण म्हणजे आपण त्यातनं काही कमवतो आहे किंवा काय असं, म्हणजे तर ठीक आहे ना, समजा व्हिडिओज वगैरे काढत असेल किंवा काय असं असेल तर चांगला फोन असला कॅमेऱ्याची क्वालिटीसाठी चांगला म्हणजे घेतला तर ठीक आहे. हौस असती म्हणा प्रत्येकाची, पण फोनमध्ये एवढं इन्व्हेस्ट करायचं म्हणजे ते जरा हेच आहे. यांनी फोनसाठी याला त्याला विचारलं, बरेच जणांना विचारलं कुठला घेऊ कुठला घेऊ, आणि म्हणजे त्यांचे भाऊ वगैरे आहेत ते आयफोनच घे म्हणत होते. मग यांच्या मनात तेच बसलं होतं आयफोन. मग कोण सांगायचं की आयफोनमध्ये हे व्हर्जन म्हणजे ॲप विकत घ्यावा लागतो तो ॲप असं, तर त्यामुळं मग ह्यांचं पण मन थोडं हे झालं आणि मग ते बोलले की जाऊ देत, मग ते 1+च घेऊन आले फोन. आणि इथं मला दिवाळीचा प्रोजेक्ट करायचा होता, म्हणजे दिवाळीच्या आधीचा हा प्रोजेक्ट होता दिवाळीमधला. तर मी केला होता, म्हणजे आधी त्याच्याकडनं करून घेतला होता, पण तो मी एका नोटबुकमध्येच करून घेतला. म्हणजे आम्हाला माहितीच नाही, मेसेज असा टाकलाच नव्हता ग्रुपवर की तुम्ही असं ट्रान्सपरंट फाईलमध्ये प्रोजेक्ट वगैरे करून घ्या. मग मी परत त्याच्याकडनं मला परत दुसरा असा प्रोजेक्ट करावा लागला. आणि मग जाऊ देत म्हटलं आता डबल सगळा वेळ ते ते लिहायला कंटाळा करत होता, पण म्हटलं कर बाबा कसं तरी, आता काही ऑप्शनच नाही. आणि फाईल सबमिट केल्या मग सोमवारी केल्या, म्हणजे 2 दिवस त्यांनी दिला मग एक्स्ट्रा, आणि तेव्हा मग फाईल सबमिट केल्या. तर ते आधीच त्यांनी मेसेज जर का ग्रुपवर व्यवस्थित टाकला असता ना तर मग व्यवस्थित करून घेतलं असतं त्याच्याकडून. आणि कसं जरा वेळ असला जास्त की मग हे होतं. आता हे कसं 1-2 दिवसामध्येच आम्हाला करावं लागलं, मग ते घाईमध्ये आपलं घेतलं करून त्याच्याकडनं. आणि जे ड्रॉइंग वगैरे काढायचं होतं ते मीच ड्रॉइंग काढलं, बाकी त्यानं लिहायचं वगैरे होतं ते त्यानं सगळं कंप्लीट केलं होतं. आणि ड्रॉइंग काढ म्हटलं त्याला, पण तो त्यानं कंटाळा केला, म्हटलं मला व्यवस्थित नाही जमणार, कारण मग बाकीच्या मुलांनी चांगलं म्हणतो करून आलं होतं, त्याच्या मम्मीनी चांगलं करून दिलं, मग ठीक आहे म्हटलं. तर इथं ना दिव्यमला मला ज्यूस करायचं होतं आणि दिव्यम आणि दिव्यांश या दोघांच्या मध्ये जवळपास 5.5 वर्षाचा फरक आहे बरं का. पण ना दिव्यमला तुम्ही असं जरी कट करून दिलं तरी दिव्यम खातो, म्हणजे छोटा, आणि दिव्यांश आहे तो मोठा. तर दिव्यांश बिलकुलसुद्धा तसं खायचं म्हणलं की नको, त्याला असं ज्यूस करूनच पाहिजे. आणि त्यानं मग दिव्यांशला दूध त्याच्यामध्ये थोडंसंच पाहिजे होतं, ते बोलला की जास्त नको, दिव्यांशला पण दिलं आणि दिव्यमला पण मग ते ज्यूस दिलं. आणि असंच असतं बघा, मोठ्यांचे जरा जरा जास्तच नाटकं झालेली असतात, त्यामुळं छोटी काही असो काही खातात. आणि इथं बघा मी त्याला थोडं ओरडले, त्यानं खजूर सगळ्या घरात टाकून दिली होती, खायला दिली होती खजूर तर, आणि त्यामुळे मी ओरडले तर तो दादाला काही सोडत नव्हता. आणि दिव्यांशला एवढा त्रास देतो की विचारायला नको असं. आणि मग त्याला असं होतं की दादासोबत किती मस्ती करून किती काय करू असं. आणि दिव्यांशचं असं आहे की थोडीशी मस्ती करणार आणि थोडं इकडं तिकडं झालं की मग थोडं फटकं ठेवून देणार त्याला, आणि मग त्याचं रडायचं चालू होतं, असं होतं सगळं. मग ते नुसता घरात मग धिंगाणाच चालू असतो दोघांचा. आणि मग थोडंसं शांत झाला मगाशी, मी त्याला थोडासा दम दिला तर. आणि असं दोन ते भावल्या घेऊन, असं माझ्या सासूबाईंनी भावली केलेली, तर त्यांनीच ती विणलेली आहे भावली, त्यांना ते विणकाम वगैरे तसं करता येतं. आणि हे दिव्यांश मला म्हणत होता की असं आपण मम्मा करूया, असं एक झाकण म्हणजे टोपण होतं, वेसलीनचं टोपण होतं, तर त्यानं ते मोबाईलवरती ठेवून बोललं की असं आपण करूया. पाठीमागं हळदीचं त्यानं केलं होतं, इतकी हळद त्यानं संपवली होती की विचारायला नको. रोजचं त्याचं तेच चालू असायचं, ग्लास घ्यायचा पाण्याचा, त्याच्यामध्ये हळद टाकायचा आणि असं करून बसायचा. आणि आत्ता ते टोपणाचं त्याला वेड लागलं तर त्याचं सारखं चालू आहे, ते डबीचं ते झाकण घेतो आणि मोबाईलवरती असं ठेवून त्याचं चालू. तर बारका घाबरला होता की नक्की काय दिसतंय ते समोर, असा विचारच करत होता तो मोबाईलमध्ये तसंच बघत होता बघा समोरच, आणि घाबरूनच गेला होता, म्हणजे तो मोबाईलकडे धावत होता बघायला की नक्की काय दिसतंय. दुसऱ्या दिवशी सकाळी तर दिव्यम मस्त असं झोपून त्यानं होता तर आणून दिली होती. आणि दिव्यांश मात्र सकाळ सकाळी त्याला उठावं लागलं 6:30ला आणि स्कूलला जायची तयारी त्याची. तर त्याला स्कूलला मी पाठवते, म्हणजे 7:15ला व्हॅन येते त्याची, आणि सकाळी मी त्याला मग उठवते 6:45 वाजता आणि आवरतो तो तसं पटकन जरी उठला तरी. आणि इथं मी दिव्यांश गेला ना स्कूलला की मग जे काही कपडे पडले असतील ती धुवून सगळी म्हणजे हे करून भिजत घालते आणि मग एकदमच धुवून टाकते. आणि थोडं थोडं धुवायचं म्हटलं की मग वैतागच येतो खरं, कारण आकाश कसं होतं, यांची नाईट करून येतं, त्यांची वेगळी पडणार कपडे, आमची वेगळी, दिव्यांशची वेगळी, सगळं मग ते तेव्हाच सारखं सारखं धुवत बसण्यापेक्षा असं वाटतं ते एकदमच भिजत घालून धुतलेली बरं पडतं.
आणि पाणी येतं 8 वाजता, मग ते पाण्याच्या आधी मग बाहेरनं धुवून वगैरे घेतलं. जिना बाहेर खाली धुवावा लागतो, कारण माती भरपूर येते इथं. बाहेरचा पोर्च आहे तो पण धुवावा लागतो. मग ते पाण्याबरोबर केलं की जरा बरं पडतं. आणि ते सगळं आवरून वगैरे घेतलं. त्याच्यानंतर इथं मला जेवण वगैरे बनवायचं होतं. तर हे जाणार होते बाहेर जेवायला, तर त्यामुळं मग दिव्यांसाठीच फक्त आणि माझ्यासाठी थोडीशीच भाजी केली होती, उसळ केली होती. कपडे वगैरे धुवून घेतली, ती सुकायला टाकून दिली. आणि आधी मी सगळं बाहेरनं धुवून वगैरेच घेते सकाळीच पाण्याबरोबर. आणि एक म्हणजे मला बोलायचं होतं की ना, म्हणजे आता परत ते एका छोट्या ते 13 वर्षाच्या मुलाचा झाला तर इन्सिडंट, ते म्हणजे बिबट्यानं हल्ला केलेला. त्याच्यानंतर अजून कुठला जिल्हा ते मी आता व्यवस्थित नाही माझ्या लक्षात, पण अजून 5 वर्षाच्या मुलीला बेपत्ताच केली बिबट्यानं. म्हणजे 12 तास होऊन गेलं तरी ती मुलगी काही सापडली नाही. 2-3 दिवस झालं ती मुलगी बेपत्ता आहे, तरी एवढं शोधतायत पण ती मुलगी सापडली नाही. आणि काय माहिती आता कुठं काय, तर खरं तर खूप अवघड झाले कंडिशन महाराष्ट्रामध्ये.
असं झालं आहे खरं की लोक म्हणजे माणसं महत्त्वाची आहे का आता ते बिबटे महत्त्वाचं आहे असंच आता. कारण काय करतात, बिबटे इकडून घेऊन जातात, इथं बिबट्यांना पकडायचं, पिंजरा टाकून पकडायचं इथं आणि दुसरीकडे नेऊन तिथंच 10-15 किलोमीटरच्या अंतरावर सोडायचं. आता 10-15 मिनटं किलोमीटरच्या अंतरावर ते सोडून चालणार आहे का बरं? तर एखाद्या मोठ्या जंगलामध्ये वगैरे घेऊन जाऊन सोडलं तर ठीक आहे. आणि असंच जर करायचं असेल तर माझं तर असं म्हणणं की म्हणजे ना गावकऱ्यांनी सगळ्यांनी मिळून आहे ना बिबट्यांचा बंदोबस्त म्हणजे त्यांचा शेवटच करून टाकायचा, पर्यायच नाही त्याशिवाय, कारण शेती करावीच लागणार. एक मी बघितला व्हिडिओ, तर ते सांगत होते 2 मुलं त्यांची आणि घरामध्येच कोंडून म्हणजे जवळजवळ 8 वर्ष संघर्ष त्यांचा चालू होता त्या बिबट्याच्या बाबतीत. आणि म्हणजे इतकी बॅड कंडिशन ना त्यांचीसुद्धा की मुलांना शाळेत जायचा मोठा प्रश्न पडला आहे. असं सगळं चाललं आहे बघा. तर ठीक आहे, इथं आम्ही जेवायला वगैरे बाहेर गेलो होतो, तर यांना बाहेर जायचं होतं जेवायला, यांचं सारखंच चालू असतं बाहेर जेवायला जायनं. तर इथं जेवण वगैरे आम्ही करून आलो आणि भाजी वगैरे जी म्हणजे मार्केट भरतं तर भाजी वगैरे आम्ही पहिल्यांदा आणून ठेवली आणि घरी मग फ्रीज वगैरे साफ करून ती पटकन ठेवून दिली. 11, 11:30 वाजले मला झोपायला संध्याकाळी, कारण त्या हॉटेलमध्ये गेलो तर एवढा वेळ तिथं लावला ना ते ऑर्डर, कारण इतकी गर्दी ना त्या हॉटेलला. तर संध्याकाळी मग यायला पण आम्हाला वेळ झाला आणि मग घरी येऊन सगळं हे आवरून वगैरे झोपायला मला वेळ झाला, बराच वेळ झाला. तर मी इथंच माझा आजचा vlog थांबवते. भेटत नेक्स्ट व्हिडिओमध्ये. बाय. channel ते नवीन असाल तर channel ला सबस्क्राईब मात्र नक्की करा.